कोणतेही साऊथ इंडियन पदार्थ करायचं म्हटलं ना, डाळ भिजत घाला, वाटा, त्यामध्ये दोन दिवस जातातच. परंतु आज आपण फक्त वीस मिनिटांमध्ये तयार होणारे वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत असे बँगलोरी मसाले डोसे करणार आहोत. आणि त्यासोबतच बँगलोरी स्टाईल ओल्या नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी ड्राय होऊ नये म्हणून एक ट्रिक देखील मी दाखवणार आहे. डोस्यांचा कलर पाहूनच तोंडाला पाणी सुटलं ना, तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये एक कप जाड रवा, बारीक रवा वापरला तरीही चालेल. पुढील सर्व जिन्नसासाठी पोह्याचा चमचा निश्चित करून त्या चमच्याने एक चमचा बेसन, एक चमचा चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, त्याच चमच्याने दोन चमचे साखर. साखर, बेसन आणि गव्हाचं पीठ घातल्यामुळे डोस्यांना कलर आणि टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे ताजे दही. दही नसेल ना तर पाव वाटी ताक वापरले तरीही चालेल. ज्या कपाने रवा घेतला त्या कपाने अर्धा कप पाणी घालून सर्व जिन्नस बारीक वाटून घेऊयात. रव्याच्या क्वालिटीनुसार थोडंसं जास्त पाणी देखील वाटताना लागू शकतं. तर अशा प्रकारे सर्व जिन्नस मी बारीक वाटून आता एका बाउलमध्ये काढून घेते. मी दाखवलं आहे ना त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. संपूर्ण बॅटर बाउलमध्ये काढून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटे छान फेटून घेऊयात. फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये छान हवा भरली जाते आणि त्यामुळे डोसे छान फ्लफी असे होतात. आता तुम्ही म्हणाल डोस्याचं बॅटर हे आम्हाला तर घट्ट वाटत आहे, परंतु हे बॅटर भिजल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. चला तर झाकण ठेवून फक्त आपण दहा मिनिटे हे भिजवून घेऊयात. एका बाजूला रवा फुलेपर्यंत दुसऱ्या बाजूला बँगलोरी स्टाईल आपण ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. त्यासाठी साधारणपणे दहा ते पंधरा शेंगदाणे छान भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजत आल्यानंतर दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, दहा ते बारा पुदिन्याची पानं, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घालून छान आपण हे भाजून घेऊयात. सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. आता दोन ते तीन मिनटे छान भाजून झाल्यानंतर आता एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी एक पळी तेल, पाव चमचा राई, अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा चणा डाळीची डाळ, दोन सुक्या लाल मिरच्या, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. सर्व जिन्नस छान तडतडेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर आता त्यामध्ये उभी चिरलेली हिरवी मिरची आणि एक बारीक चिरलेला उभा कांदा घालून तो देखील छान लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. घरी कधीही बटाट्याची भाजी केली ना तर ती खूप ड्राय होते. हॉटेलमध्ये कशी ओलसर अशी बटाट्याची भाजी असते. आता मी पुढे तुम्हाला बटाट्याची भाजी ओलसर होण्यासाठी काय करावं ना ते पुढे सांगणारच आहे. कांदा छान भाजल्यानंतर दोन ते तीन चिमट हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर. जास्त तिखट खात नसाल ना तर लाल मिरची पावडर स्किप केली तरीही चालेल. चिमूटभर हिंग घातल्यानंतर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता त्यामध्ये तीन मध्यम आकाराची उकडून साल काढून बटाटे आपण हातानेच कुस्करून घालणार आहोत. बटाटे हाताने कुस्करून घातल्यामुळे भाजी देखील व्यवस्थित एकजीव होते. आता बटाटा शिजवत असताना तो पाण्यामध्ये न शिजवता वाफेवर शिजवून घ्यावा, त्यामुळे बटाट्यातील जीवनसत्व अजिबात कमी होत नाही. तीन बटाटे कुस्करल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले बटाट्याला व्यवस्थित लागले जातील. आता तुम्हाला वाटलं असेल बटाट्याची भाजी करून झाली तरी देखील अजून ट्रिक सांगितली नाही. हो, मी तुम्हाला सांगणारच आहे. आता सर्व भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण साधारणपणे पोह्याच्या चमच्याने पाच ते सहा चमचे पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यामुळे अजिबात बटाट्याची भाजी संपेपर्यंत ड्राय होत नाही, छान ओलसर अशी राहते. पाणी घातल्यानंतर मध्यम आचेवरती आपण पाच मिनिटं झाकण ठेवून घेऊयात. तर पाच मिनिटानंतर ह्या ठिकाणी फुल्ली हॉटेल स्टाईल ह्या ठिकाणी बटाट्याची ओलसर भाजी तयार झालेली आहे. चला तर त्यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मी दाखवल्याप्रमाणे एकदा बटाट्याची भाजी केली ना तर परत परत कराल. आता ही बटाट्याची भाजी चपाती, पुरी आणि कोणत्याही डोस्यासोबत तुम्ही खाऊ शकता. भाजी तयार झाल्यानंतर लगेच आपण ओल्या नारळाची चटणी करूयात. तर सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये मी भाजून घेतलेले जिन्नस घालून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, अर्धा इंच आलं, एक चिंचेचं बोंड, चिंचेचं बोंड नसेल ना थोडासा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. चमचाभर फुटाणे, फुटाण्यामुळे चटणीला खूप छान दाटसरपणा येतो. एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊयात. वाटताना एकदम पाणी न घालता थोडे थोडेसे पाणी घालून चटणी करून घ्यावी.
तर अशा प्रकारे बारीक अशी मी चटणी करून घेतलेली आहे. आता तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी कितपत पातळ किंवा घट्ट आहे ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आता तडका दिल्याशिवाय तर कोणतीच चटणी पूर्ण होत नाही. अर्धा पळी तेलामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा उडदाची डाळ, पाव चमचा चणा डाळ, लाल सुक्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्त्याची पानं घालून ही चुरचुरीत फोडणी लगेच चटणीवरती घालून घेऊयात. तुम्हाला चटणीमध्ये थोडासा हिंग आवडत असेल ना तर हिंग घातला तरीही चालेल. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपली बँगलोरी स्टाईल ओल्या नारळाची चटणी देखील तयार झालेली आहे. मला खात्री आहे एकदा अशा प्रकारे चटणी केली ना तर परत परत कराल. दहा मिनिटांनंतर रवा छान फुलला असल्यामुळे बॅटर अजून थोडे घट्ट झालेले आहे. थोडे थोडेसे पाणी घालून नेहमी डोसा बॅटरसाठी ज्याप्रमाणे बॅटर करतो ना त्याप्रमाणे आपण हे बॅटर तयार करून घेऊयात. साधारणपणे मी सुरुवातीला त्यामध्ये पाव कप पाणी घालून घेतलेले आहे. जवळपास मी आता ह्यामध्ये पाऊण कप पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त देखील पाणी लागू शकतं. अशा प्रकारे रिबीन कन्सिस्टन्सी बॅटर तयार व्हायला हवं. बॅटरमध्ये एक सॅशे इनो घालूयात. ब्लू पॅकेटच्या इनोला अजिबात कोणताही फ्लेवर नसतो म्हणून ब्लू पॅकेटचा इनोच वापरावा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमच्याभर त्यामध्ये पाणी घालून लगेच हे बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इनोऐवजी पाव चमचा सोडा वापरला तरीही चालेल. सोड्यापेक्षा इनो घातल्यामुळे डोसे छान जाळीदार आणि फ्लफी असे होतात. बॅटर तयार झाल्यानंतर लगेच डोसे करणार आहोत. मध्यम आचेवरती हलकासा तवा गरम झाल्यानंतर लगेच तूप लावून संपूर्ण तूप आपण टिश्यू पेपरने अशा प्रकारे पुसून घेऊयात. बँगलोरी स्टाईल मसाला डोसा हवा असेल ना तर जरूर तुपाचाच वापर करा. तेलाने हवी तशी अजिबात टेस्ट येणार नाही. तव्यामध्ये डोसा पसरताना खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळ देखील पसरू नये. मी दाखवल्याप्रमाणे हलकासा जाडसर जाडीचा पसरून घ्यावा. डोसा तव्यामध्ये पसरल्यानंतर लगेच गॅसची आच मोठी करावी. डोसा अशा प्रकारे पूर्ण कोरडा झाल्यानंतर वरून लगेच तूप लावून घ्यावं. आता Bengalurimasaladosa करायचं म्हटलं ना तर अजिबात तुपाचा विचार करू नये, हवं तेवढं तूप लावून घ्यावं. लगेच डोस्यावरती गन पावडर आणि आपण सुरुवातीला जी बटाट्याची भाजी केलेली होती ना ती देखील घालून घेऊयात.
आरामात एक ते दीड मिनिटामध्ये हा बेंगलुरू स्टाईल मसाला डोसा तयार होतो. बॅटर फर्मेंट न करता देखील पहा जाळी किती सुंदर अशी डोस्याला आलेली आहे ना. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपला Bengalurimasaladosa तयार झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. प्रत्येक डोसा करताना तव्याचं टेम्परेचर पूर्णपणे कमी करून डोसा पसरून नंतर गॅसची आच मोठी करावी. गरमच असताना डोसा त्यावरती आपण करायला गेलो ना तर हवा तसा कलर अजिबात डोस्याला येत नाही. डोसा करताना ही ट्रिक लक्षात ठेवली ना तर तुमच्या देखील डोस्याला छान जाळी आणि कलर येईल. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे पाच डोसे तयार होतात. येत्या रविवारी मी दाखवल्याप्रमाणे बेंगलोरी मसाला डोसे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.